मी आलो होतो फक्त व्हेज मंचुरियन खायला आणि इकडे चिकन लॉलीपॉप खात बसला हा. याच्यासाठी मागवले. मी मंचुरियन खाणार आहे. एवढे चम्मच मागितले तुम्ही?
त्यांनीच दिले.
एवढे?
चार
चार चम्मच.
होय. मित्रांनो, असं बाहेर कधीतरी फिरायला यायला पाहिजे, पण त्यासाठी लागते फॅमिली. आता फॅमिली बनवायची आहे. लक्ष्मण दादाला म्हटलं बघा एखादा मुलगा बघता का हो? बघा बरं चांगला मुलगा. लक्ष्मण दादा आणि वहिनी मिळून चांगला मुलगा बघून फॅमिली बनवून देणार आहेत मला, है ना? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आपला व्हिडिओ संध्याकाळी चालू झालेला आहे, त्यासाठी सॉरी, आज दिवसभर व्हिडिओ शूट नाही केलेला आहे आणि दिवसभर कामं आवरत होती घरातले. आता कामं वगैरे आवरले, झाडून पुसून काढले, कपडे धुतलेले, भांडे घासलेले. तू काय करतो? भांडे वगैरे घासले, किचन ओटा वगैरे साफ केला. माझे सगळे आता कामं आवरलेले आहेत. आता मी आवरलं, माझं पण आवरलं आणि आता मी चाललेली आहे बाहेर. तर कुठं चालली ते सांगते, त्या अगोदर हे ऐका. माझ्या डोक्याला ताप झाला आहे नुसता. ते म्हणतात नाही का, भाड्याचं घर आणि खाली कर. भाड्याच्या घराला किती बी सजवा, ते कधी आपलं होत नसतं. तर आता आम्हाला एक महिन्यामध्ये रूम चेंज करायची आहे, कारण मालकाने घर विकायला काढलेलं आहे आणि अजून दुसरं म्हणजे 2-4 कस्टमर येऊन बघून गेलेले आहेत.
जायचंय.
घर विकायला काढलेलं आहे. त्यानंतर अजून काय प्रॉब्लेम आहेत ते सांगेल तुम्हाला योग्य वेळ आल्यावर, ठीक आहे?
मम्मी, दुसऱ्यांना रूम आवडती तर आपल्याला खाली करावं लागते.
हो. आता आम्हाला रूम बघायचं टेन्शन एवढ्या एक महिन्याच्या आत आम्हाला रूम खाली करायची आहे. तर खूप वाईट वाटतं हे अशा परिस्थितीमध्ये, पण ठीक आहे, असू द्या. अजून एक दुसरा विषय ते सांगेल तुम्हाला.
चला.
पण आता आम्ही चाललेलो आहे. आज आम्हाला आहे ना मंचुरियन खाऊ वाटले, त्यामुळे आता मयंकला घेऊन मी चाललेली आहे बाहेर मंचुरियन खायला. आता 8 वाजले, 9 वाजेपर्यंत येतो आम्ही रिटर्न, मग आपण लाईव्ह घेऊ. तर आता आम्ही बाहेरच चाललेलो आहे खायला आणि कोणाला तरी बोलवलेलं आहे तिकडे.
मी जिलेबी खाणार आहे.
कोणाला बोलवलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही निघतो. पडशील ना तोंड बुचक्या. चला मग मित्रांनो निघू. तिकडं कुठं, अरे आय तिकडं कुठं घुसायला लागले, इथून सांगते,
हाईट नाही पुरत माझी.
इथून आवाज दे की त्यांना.
हाईट नाही पुरत.
सांगितलं काय सांगितलं?
Fry noodle.
तर फ्रेंड्स, आयुष्यात कितीही टेन्शन असलं ना तरी जगायचं मात्र सोडायचं नाही आणि ते पण आनंदात रुबाबात जगायचं. तर आता माझ्या डोक्याला ताप तर झालेला आहे नुसता की घर खाली करायचं आहे म्हणून, पण काय करता आता. मग आलो आम्ही बाहेर, म्हणलं चला बाहेर खाऊन येऊ, लई दिवस झाले मंचुरियन खाल्ले नाही, नूडल्स काही खाल्लं नाही. आणि लगेच लक्ष्मण दादाला फोन केला, लक्ष्मण दादा पण आले. बरं आहे बाबा तेवढं लक्ष्मण दादा येतात, त्यांचं घर जवळ आहे म्हणून आले बिचारे. म्हणलं वहिनीला बी घेऊन या, आपण जाऊ नूडल्स मंचुरियन खायला बाहेर. आणि काय आम्ही इकडं पाहतो तर मी तर मंचुरियनच खायला आली होती, पण यांनी चिकन लॉलीपॉप ऑर्डर केले मयंकने आणि मग मी तर साधे मंचुरियनच घेतले. तर म्हणलं खा बाबा, आता काय करता, त्याची इच्छा कुठं मारता येते नाही का, सगळं त्याच्यासाठीच. तर आम्ही आलो होतो फक्त व्हेज मंचुरियन खायला आणि इकडे चिकन लॉलीपॉप खात बसला हा. याच्यासाठी मागवले. मी मंचुरियन खाणार आहे. एवढे चम्मच मागितले तुम्ही?
त्यांनी दिले.
एवढे?
चार चार चम्मच.
होय. मित्रांनो, असं बाहेर कधीतरी फिरायला यायला पाहिजे, पण त्यासाठी लागते फॅमिली. आता फॅमिली बनवायची आहे. लक्ष्मण दादाला म्हटलं बघा एखादा मुलगा बघता का हो? बघा बरं चांगला मुलगा. लक्ष्मण दादा आणि वहिनी मिळून चांगला मुलगा बघून फॅमिली बनवून देणार आहेत मला, है ना? मटन काय?
एक चिकन शेजवान राईस फुल पार्सल.
हां, मग करील ना, करील ना. चला बिल विचारा त्यांना.
आम्ही नाही रोज नाही येणार, पण 2-1.5 महिन्याला, 2 महिन्याला येऊ.
बिल विचारा ना, मी भरते ना.
Chicken Schezwan rice full parcel 160.
Bill मी भरते. लक्ष्मण दादा म्हणतात मी भरतो, मी म्हणलं मी भरते. लक्ष्मण दादा वहिनी म्हणले भांडणं करा, इथं मी व्हिडिओ काढते. आमचा लाईव्हचा टायमिंग झालेला आहे, इथंच टाइमपास व्हायला लागला. ते पाहिजे. म्याव म्याव म्याव.
चिकन शेजवान आहे ना? Chicken Schezwan rice full parcel.
Friends, welcome back. तर आम्हाला यायला उशीर झाला. मग अशी आम्ही चायनीज खायला गेलो, तिकडंच मग लाईव्ह चालू केली. मग तशीच लाईव्ह चालू ठेवून मग मी घरी आली आणि मग परत लाईव्ह घेतली आणि मग आताशी लाईव्ह बंद केलेली आहे. तर आज काही माझा व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आता हा व्हिडिओ सकाळवरच जाईल असं वाटते मला, कारण आता उशीर झालेला आहे. आवरावा, झोपावा. तर रूम खाली करायचं एक टेन्शन आहे. असेल कोणाकडे रूम तर मला कमेंटमध्ये सांगू शकता.
एरिया नाही सांगू शकत, जाऊ द्या. कोणी म्हणजे तुमच्याकडे कुठं आहे, तुम्ही तुमच्या एरियाचं नाव सांगून मला रूमचं तेवढं सांगा. मला रूम चेंज करायची आहे. सोपं असतं काय असं भाड्याच्या घरामध्ये? स्वतःचं घर पाहिजे राव. खा ना, स्वतःचं घर पाहिजे. मी पण बघते आता काहीतरी घराचं काय कसं करावं राव. लोक काय लाख 2 लाख भरून घर घेतात आणि हप्ते भरत बसतात, जसं भाडं भरतात तसं आयुष्यभर हप्ते भरत बसा. बघू आता माझ्या नशिबात कधी आहे स्वतःचं घर. पण घर खाली करणार आहे मी, ही रूम खाली करणार आहे. त्यामुळं आता मला बघावं लागतं रूमा. अजून एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यासाठी आज मला साडी घ्यायला जायचं होतं, पण पॉसिबलच नाही झालं. एक गुड न्यूज आहे, सांगेल मी तुम्हाला. कार्यक्रम आहे छान, तेवढं झाल्यावर किंवा व्हिडिओमध्ये दाखवीलच, कारण काय आधीच कोणते सांगितलेले कामं माझे पूर्ण होत नाहीत त्यामुळं. तर चला मग आता मी आवरते, झोपते. आपण हाच व्हिडिओ कंटिन्यू करू सकाळी. आता काहीच बोलण्याची मानसिकता नाही आहे, सकाळी बोलते मी सगळं. करा कंटिन्यू. Back, good morning. तर welcome back. सकाळी झाला, रात्री लय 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 झोप लागत होती मला, त्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही केला रात्री. आता उठली, आंघोळीला पाणी ठेवलं आहे, इकडे दूध तापवते. आता हे दुसरं दूध आलेलं, कालचं दूध संपलंच नाही, तसंच पडलं आहे. रात्री आम्ही गेलो होतो मस्त चिकन लॉलीपॉप ते खायला. मला नंतर माहिती पडलं तरी ते मयंकने ऑर्डर केले. तशी तर मी मंचुरियनच खायला गेलती, पण ते चिकन लॉलीपॉप मयंकने ऑर्डर केले, मग खाल्लं मी पण एक. मग नंतर माहिती पडलं की अरे पौर्णिमा होती का काय होतं आहे म्हणे बाबा. आता काय करता, अशा चुकून चुका होत असतात. तर चला, लक्ष्मण दादाला फोन करून बोलवलं की एका शब्दात आले बिचारे. दोघांमध्ये ना आईबापासारखी माया दिसते बघा. लगेच जिथं म्हणलं तिथं, जसं म्हणाल तसं, म्हणजे सगळं ऐकतात. किती भारी वाटतं ना. म्हणजे याच्यावरून कळतं की ते जीव लावतात बिचारे. त्यांना वाटतं की चला कोणी नाही मागे पुढे, आपण करून देऊ चांगलं. माझ्या लग्नाची जिम्मेदारी त्यांनीच घेतलेली आहे. म्हणजे ते म्हणले काही झालं तरी सगळं व्यवस्थित बघून आम्ही सगळं व्यवस्थित पार पडल्याशिवाय तुझी साथ सोडणार नाही. ते असेही सोडणार नाही, पण मग तसे त्यांचं म्हणणं एवढं आहे की तुझं चांगलं व्हावं एवढं वाटतं, त्यामुळे आम्ही तुला सपोर्ट करतो. तसं ते कोणाच्या मॅटरमध्ये पडत नाही, त्यांना कशाची कमी पण नाही आहे. त्यांचं 2 BHK स्वतःचं फ्लॅट आहे, त्यांची जागा आहे, त्यांचं चांगलं काम आहे, त्यांचं चांगलं इन्कम आहे, त्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, त्यांना कोणाची गरज बी नाही. पण तरी पण बिचारे असतात ना काही काही लोकं ज्यांच्याकडे सगळं असून त्यांना ॲटिट्यूड नसतं, त्या टाईपमध्ये आहेत ते. छान वाटलं मला की असे नशिबानेच भेटतात असे लोकं. माझ्या नशिबात चांगले आहेत, त्याच्यामुळे चांगले लोकं. आता वाईट लोकं गेलेत आयुष्यातले, चांगले लोकं यायला लागलेत. तर आता बघा, हा एक टेन्शन आला माझ्या मागं, घर चेंज करायचा. काय करता आता, चेंज तर करावं लागणार. पण मी आता असं ठरवलेलं आहे, तुमचं मत काय ते सांगा मला, की पुण्यामध्ये आपलं काही भागत नाही.
पुणे लई महाग आहे, पण मी पुणे सोडू शकत नाही हेही तुम्हाला माहिती. पण पुण्यात राहू शकते, पण अशा ठिकाणी की जिथं भाडं कमी असेल, जिथं म्हणजे स्वस्त असेल थोडंफार, नाही का. असं कोणता एरिया आहे मला सुचवा. आणि मग मला असं वाटतं एकदा शिफ्टिंग कुठंतरी करून घ्यायची आणि नंतर बघू. मयंकच्या शाळेचा पण प्रॉब्लेम होणारच आहे असंच वाटते मला, कारण आता 2च महिने राहिले पेपरला. पण एवढं 2 महिने मला इथं नाही राहता येणार. त्याला मी पेपरला घेऊन जाऊ शकते, पण रूम तर खाली करावी लागणार आहे. मग पुण्यातला असा कोणता एरिया आहे सुचवू शकता तर सुचवा मला, जिथं कमी असेल सगळं. आता मला भाड्यानेच राहायचं आहे तर काय कुठं पण ॲडजस्ट होऊ शकतो आपण, नाही का. हे जर घर विकायला काढला नसता त्यांनी तर मग काही विषय नव्हता, मग काही गरज बी नव्हती. पण आपण त्यांना कसं म्हणणार ना, घर विकतायत ते, भाड्याने दिलं असतं तर आपण भांडू शकलो असतो, म्हणू शकलो असतो, पण ते विकलंय म्हणल्यावर आपण काय बोलणार आहे, नाही का. तर मला असं वाटते पुण्यामध्ये असं कोणता ठिकाण आहे सांगा पटापटा कमेंट करून, की जिथं भाडं स्वस्त असेल आणि सगळ्या काही गोष्टी जवळ बी पाहिजे, हे पण लई महत्त्वाचं आहे. बघते आता माझं रूम बघायला सुरुवात करायला लागेल आता मला रूम बघायचं. चला आज देवारा पूर्ण आवरून काढायचं आहे सगळं. देवारा असं लई दिवस झाले मी पूजा बी केलेली नाही आहे. तर एक केलं की एक, एक केलं की एक ताप आहेच बाबा. भाड्याच्या घराला किती सजवा, मला लई वाईट वाटत आहे, पण काय करता आता. भाड्याच्या घराला किती सजवा ते कधी आपलं होत नसते म्हणतात ना. आणि झोपडी कशी असली तरी ती आपली असते. स्वतःचं घर किती महत्त्वाचं आहे हे याच्यावरून कळतं, किती महत्त्वाचं आहे स्वतःचं घर असणं. आणि कसं काही काही लोकं मला म्हणतात काय माहिती, कॉम्प्रोमाइज करून घे, कष्ट करायचे असतात, होत असतं. पण मुलं असे भरपूर आहेत जे कॅपेबल आहेत स्वतः, की त्यांचं स्वतःचं घर आहे, स्वतःचं वैयक्तिक बरं का, या वयामध्ये वैयक्तिक आहेत, करतेत, करणारे सक्सेस आहेत, त्यांच्या बळावर सक्सेस आहेत ते, त्यांच्या शिक्षणावर सक्सेस आहेत. तर असं बघायचं, आपल्या हातात एक चान्स आहे ना, मग असं येडावाकडा का बघायचा की तिथंही आपल्याला संघर्षच करावा लागेल. मी म्हणते ठीक आहे, माझ्या बाबतीत जे झालं आहे ते जगासमोर तर मी सांगितलं, त्यात काही विषय नाही आहे. पण एवढं पण नाही, काही काही बायका अशा कांड करतात, लपून कांड करतात आणि त्या कोणाला सांगत बी नाही. माझं जे झालं ते जगासमोर उघड सांगितलेलं आहे. मग मी एवढी म्हणजे मी तर काही चुकीची नाही ना, कारण माझ्या बाबतीत जे झालं आहे ते पुढच्याची चुकी आहे, माझी चुकी नव्हती त्याच्यामध्ये. मी होईल तेवढं निभवण्याचे प्रयत्न केलेच होते, पण आता पुढच्या व्यक्ती तसे निघाले, त्याच्यामुळे मी तरी काय करणार आहे. आणि मग काय आपल्या आयुष्यात असं झालं म्हणून आपण पुढचं आयुष्य कसं काढायचं हा विचार नाही करायचा, मग हा तर मूर्खपणा आहे. आता लय जमाना बदललेला आहे, लय सगळे आपला आपला विचार करतात, इथं कोण कोणाचा विचार करत नाही. सगळे ते हे असं असतं आणि ते तसं असतं, हे सगळे माणसांनी लावलेल्या अटी आहेत, देवानी लावल्या नाहीत. देव म्हणतो मनमर्जीप्रमाणे जगा, असं देव बंधन घालत नाही.
तर ठीक आहे, बघू आता पुढं काय होते काय नाही. मी तर सुरुवातीपासून तुम्हाला माहिती, मयंकचा माझ्या अगोदर मयंकचा विचार करते, त्यामुळे मी त्याचाच विचार करणार आहे. त्यामुळे जे होईल ते चांगलंच होईल. तर त्याच्या हिशोबाने मी बघणार. करायचं जरी असेल तरी स्वतःचं घर असावा, बँक बॅलन्स असावा, त्याला चांगली नोकरी असावी, चांगलं पेमेंट असावं. आणि लग्न म्हणलं ना ते एक तरी <coughs> एक नाही, <coughs> बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तर मी असं ठरवले की काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करायच्या, तेव्हा आपल्याला ते म्हणतात नाही का, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसं करायचं. काहीतरी भेटत असेल तर काहीतरी गमवावं लागतं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट काय अशी परफेक्टच भेटेल असं नाही, पण प्रयत्न करू शकतो आपण. चला, मी विचार करते नेल्स बनवावं तसे, पण मला नेल्स आवडतात, मी नेल्स काटत नाही. मग ते नेल पेंट लावल्यावरच छान दिसते ना, त्यामुळे ते नेल्स असतात बघा, नेल आर्ट म्हणतात त्याला, ते बनवायचा विचार चाललेला आहे माझा. आणि आज संध्याकाळी मला तिकडे साडी पण घ्यायला जायचे, एक कार्यक्रम आहे, तुम्हाला मी आता काही नाही सांगत, पण ते कार्यक्रम झाल्यावर नक्की सांगेन. तुमच्या सगळ्यांसाठी गुड न्यूजच असणार आहे. साडी घ्यायला जायचं, ब्लाऊज टाकायचं. अरे अरे अरे, दूध गेला. त्यानंतर आज पण भरपूर काम आहे. नेल्स करावं म्हणते, परत मला कलर लावायचे केसांना, सगळे ढवळे झालेत केस. काय करता आता, वय होत चाललंय आपलं, आणि तुम्ही म्हणताय तुझं वय झालं का, <laughs> वय लई झालं का, लग्न करू नको. काय पडलं बाई दुधात. तर चला मग मित्रांनो, बाकी तुम्ही सजेशन करा मला, कुठं रूम घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे, ते सगळं सांगा मला पटपट, कारण काही गोष्टी समजत नाही. तर तुम्ही सांगत जा मला, कारण कोणाकडे शेअर करू नाही का. आता आपल्या नाव नाही सांगत, पण जाऊ द्या, माझी मैत्रीण आहे, लांबची आहे, त्यांना बोलवलं इकडे, म्हणलं या माझ्याकडे 2-3 दिवस नाही का. आता मी तर सगळ्यांकडे जाते, मग माझ्याकडे पण कोणीतरी यायला पाहिजे का नाही. आहे का कोण असं विश्वासातलं, फक्त जे ओळखत असेल, भेटली असेल, माहिती असेल, असंच, असं नाही. बाकी मला अजून शिर्डीला जायचं आहे, तो एक डोक्याला ताप आहे. ते मयंकच्या शाळेचं प्रॉब्लेम असं झालं होतं मागच्या वर्षी, म्हणजे त्याला शाळेत टाकलं त्यावेळेस त्याची जी TC आहे, LC TC, त्याच्यावर वर्ष व्यवस्थित लिहिलं नव्हतं त्यांनी, चुकीचा लिहिलं होता. तर ते करेक्शन करायला जायचं होतं. अख्खा वर्ष पालटून गेला, पण मी गेली नाही आहे. जायचं जायचं म्हणते, पण जाणंच नाही झालं, काय गरजच पडत नाही तिकडे. तर मग आता जायचं ठरवलेलं नाही, कारण जावंच लागते. ते शाळा वगैरे चेंज करायची परत, मी शाळा पण चेंज करणार आहे पोराची. मग आता इथं राहायचंच नाही म्हणल्यावर काय करायचं नाही का, एक्झाम द्यायची, शाळा चेंज करायची.
तर त्या टीशीवरचं वर्ष चेंज करायला सुद्धा शिर्डीला जायचं आहे. तो एक कुटाणा आहेच माझ्या मागं. आणि माझी अजून एक मन्नत, आपण त्याला काय म्हणते, नवस, एक प्रार्थना, म्हणजे एखादी गोष्ट होते तेव्हा आपण म्हणतो ना, माझी ही गोष्ट पूर्ण होऊ दे मग मी येईन तुमच्या दर्शनाला. तर तसं एक गोष्ट पूर्ण झाली, त्यामुळे स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जायचे. आता कधी जाणं होते मला नाही माहिती, पण लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करेन. आणि अजून दोन कामं मला महत्त्वाचे पूर्ण करायचे. माझ्या लग्नाला लय अडथळे येतात राव, काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, पण मला स्वामींच्या केंद्रात सांगितलं होतं की तुम्हाला पितृदोष आहे, त्यामुळे लग्नाला अडथळे येतात, त्यासाठी आणि मातृगया पण करावं लागेल, त्यासाठी गुजरातला जावं लागेल, आमच्या केंद्रातून गाडी जाते म्हणले होते. मग मला आता तो विचार करायचा आहे, तिकडे मातृगया करून यायचं आहे. मग काही दिवसांनी पितृदोष काढायला तिकडे त्र्यंबकेश्वर नाशिक तिकडे असतं ते, तिकडे पण जायचं आहे. हे दोन कामं झाले की मग पुढचे मार्ग मोकळे होतील असं मला वाटतं. कारण कसं आहे तुम्हीच बघितलं ना, आता जमण्यासारखं असलं कुठं काही चाललं की लगेच मी सांगितलं नाही सांगितलं तरी ती नजर म्हणजे काय होते काय माहिती, ते फिसकटतं सगळं प्लॅन, सगळं ठरलेलं असतं आणि वेळेवर मग काहीतरी कुटाणा निघतो. त्यामुळं मग मला ते करून घ्यावं लागते मातृगया आणि पितृदोष. आणि आता बघा एक टेन्शन असतं का, एकट्याचे किती हाल होतात. आता हा सगळा जो पसारा आहे रूम खाली करायचा म्हटल्यावर मला उचलावा लागणार आहे, काय पर्याय काय. आणि आपण माणसं जरी लावले उचलायला मग त्यांना पैसे द्यावे लागते. आपण काय फक्त बापरे लय विचार करूनच डोक्यात हे होतं, पर्याय नाही आता. तर असे हाल असतात भाड्याच्या घरात. भाड्याच्या घरात म्हणण्यापेक्षा एकट्या पाहिजे असे हाल असतात. समजा कोणाचा आधार असता, सपोर्ट असता तर मग काही टेन्शन असतं का. आणि मला सारखं असं माझे कामं कोणाला सांगायला आवडत नाही, सुरुवातीपासूनच माझी ही सवय, मी माझे कामं कधीच कोणाला सांगत नाही. त्यामुळं काही विषयच नाही आहे की कोण हेल्प करेल वगैरे, नाही का. तर चला बघा आता आज दिवसभर त्या नो ब्रोकरवर रूम बघते. रूमा जशी रूम भेटेल तसं चेंज करायचं. त्याच्या अगोदर बाहेरगावी जाऊन यायचं आहे, ते सांगणारच आहे मी तुम्हाला. त्यानंतर तिकडून आल्यावर पण परत बाहेर जायचं आहे, म्हणजे हायच एक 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 काम पार पाडायचे नाही का. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या ब्लॉगिंगला सपोर्ट करत जा मित्रांनो, असं करत नका जाऊ. तुमच्यासाठीच व्हिडिओ काढते. तुम्हाला काय टॉपिक पाहिजे भले मला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, काहीतरी टॉपिक देत जा. मी डेली रुटीन तर दाखवतेच, पण काहीतरी टॉपिक देत जा जेणेकरून मला पण व्हिडिओ काढायला सोपं जाईल. कारण आता मी ठरवलेलं आहे काही गोष्टी सांगायच्या नाही, नाहीतर माझं कसं आहे, मी मनमोकळं जर सगळं सांगायला लागले ना तर मग माझ्याकडे दिवसाला 4 व्हिडिओ बी पडतील. पण मी काही गोष्टी अशा म्हणते जाऊ दे, ही गोष्ट पूर्ण झाल्यावर सांगायची, ती गोष्ट पूर्ण झाल्यावर सांगायची, म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही, नाहीतर बोलायला भरपूर काही आहे माझ्याकडे. तर चला आता चहा वगैरे घेते, आवरते. आज मयंकला शाळा आहे, सुट्ट्या होत्या इतके दिवस. तर बाकी जाऊ दे, चला हा व्हिडिओ इथंच थांबवू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.